नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय प्रोटीनयुक्त लाडू. या भांड्याने एक भांडं मखाणे घेतले आणि छान कडकडीत भाजून घेतले की जेणेकरून तो हाताने तुटेल असे भाजून घेतले. आता त्याच भांड्याने मी फुटाणे घेते आहे. एक भांडं फुटाणे घेतले, ते सुद्धा भाजलेले असतात पण थोडे कडक करून घ्यावे लागतात. फुटाणेसुद्धा छान कडकडीत गरम झाले आहेत. आणि आता त्याच भांड्याने आपण अर्धी वाटी बदाम घेतले. एकाच भांड्याचं प्रमाण ठेवायचं. आता हे टरबूजचं बी आहे ते छान गरम करून घेऊया, छान भाजून घेऊया. आणि अर्धी वाटी काजू घेतले आहेत, काजू पण भाजून घेऊया. आधी बदाम बारीक करून घेतले, नंतर फुटाणे आणि मखाणे वगैरे आपण एकत्र भाजू शकतो, पण बदाम थोडे जाड असतात त्यामुळे आधी वेगळे भाजावे लागतात. आता हे सगळं प्रमाण मी वेलची घातली, सगळं प्रमाण एकत्र करून घेतलं, बी न वाटता मिक्स केलं आहे. आणि आता हे प्रमाण एका वाटीने मोजून घेत आहे की किती झालं आहे, म्हणजे आपल्याला गूळ घेण्यासाठी बरं पडतं. पूर्ण पीठ दोन वाट्या होतं, तर त्या प्रमाणात मग दीड वाटी मी गूळ घेणार आहे आणि पाव वाटी तरी तूप लागलं आहे. तर तूप घातलं आधी कढईत आणि त्यात गूळ घातला आणि पूर्ण मिक्स करून घेतला आहे, पाक करायचा नाही. आणि हे सगळं पीठ त्यात मिक्स करून घेतलं. पीठ थोडं कमी कमी घालायचं, थोडं थोडं घालायचं, कारण कधी कधी गूळ थोडा वेगळा असतो, एखादा गूळ चिकट असतो, एखादा गूळ ठिसूळ असतो, तर त्यामुळे पीठ थोडं थोडं घालायचं. उरलं असेल तर परत घालता येईल. आता हे माझं मिश्रण आपल्याला हवं तसं झालं आहे आणि परत जर आपल्याला लागलं तर आपण तूपसुद्धा घालू शकतो. माझं पूर्ण पीठ यात बसलं, पूर्ण पीठ मावलं त्यात. आणि आता लाडू वळून घेते आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही पावणे दोन दोन वाटीसुद्धा घेऊ शकता. आणि असे हे लाडू वीस ते पंचवीस लाडू झाले एवढ्या मिश्रणात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, अगदी सहज तुटतो हा लाडू.